अंगभूत कर्तव्यनिष्ठा आणि त्यातून सातत्यानं होणाऱ्या बदल्यांमुळे तुकाराम मुंढे चर्चेत असतात. आयुष्यात एकदा नोकरी लागली आणि तीही IAS किंवा IPS असेल तर अधिकारी निश्चित असतात. आयुष्यात पुन्हा कुठला संघर्ष नको अशा सर्वांच्या भावना असतात. पण काही अधिकारी याला अपवाद ठरतात. त्यातलेच एक म्हणजे तुकाराम मुंढे. मुंढे जिथं जातील तिथली सगळी कार्यालयं सुतासारखी सरळ होतात. त्यांचा दबदबा, करारी बाणा आणि कर्तव्यनिष्ठा यामुळेच त्यांच्या नेहमी बदल्या होतात. तुकाराम मुंढे यांची 24वी बदली. दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी तुकाराम मुंढे यांची 24वी बदली झाली. यापूर्वी त्यांच्या 23 बदल्या झालेल्या आहेत. एवढ्या प्रमाणावर बदली होणारे देशातील कदाचित पहिलेच IAS अधिकारी असतील. मुंढे यांची बदली आता दिव्यांग कल्याण विभाग मंत्रालय मुंबई येथे सचिव म्हणून करण्यात आले. यापूर्वी ते विकास आयुक्त असंघटित कामगार या पदावर काम करत होते. तुकाराम मुंढे हे मूळचे बीडचे ताडसोन्ना गावचे. 3 जून 1975 रोजी जन्म झालेले तुकाराम मुंढे हे 2005च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. त्यांनी जिल्हा परिषदेच्या शाळेत 10वीपर्यंत शिक्षण घेतलं. त्यांचे वडील हरिभाऊ मुंढे हे सावकाराच्या कर्जात बुडालेले होते, तरीही त्यांनी आपल्या मुलांना उच्च शिक्षण दिलं आणि मोठे अधिकारी केलं. तुकाराम मुंढे यांनी छत्रपती संभाजीनगर येथून आपलं उच्च शिक्षण पूर्ण केलं. सामाजिक शास्त्र, इतिहास या विषयात त्यांनी BA केलं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर 2001मध्ये तुकाराम मुंढे राज्यसेवेची परीक्षा उत्तीर्ण झाले आणि त्यांनी वित्त विभागामध्ये वर्ग 2ची नोकरी मिळाली. पुढे 2005मध्ये त्यांनी UPSC crack केली, देशात 20वा क्रमांक पटकावला. सेवेत रुजू झाल्यानंतर त्यांनी महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यात आणि राज्याच्या अनेक विभागांमध्ये काम केलं. सोलापूरमध्ये जिल्हाधिकारी म्हणून काम केलं. नवी मुंबईचे आयुक्त म्हणून त्यांनी काम केलं. पुणे महानगरपालिकेच्या PMPMLचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून त्यांनीही काम पाहिलं आणि त्यांचं जे काम आहे तेही गाजलं होतं. नाशिकमध्येही वाद उभा राहिला. नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त असताना तुकाराम मुंढेंच्या भोवती वाद निर्माण झाला. 2018मध्ये त्यांच्या नाशिकमधील चांगल्या कामगिरीमुळे सत्ताधारी आणि मुंढे यांच्यात संघर्ष निर्माण झाला. नाशिकचे नागरिक मात्र खंबीरपणे मुंढेंच्या मागे उभे होते, परंतु राजकीय दबाव आणि तक्रारी वाढल्यामुळे तेथून त्यांची बदली झाली. गरीब कुटुंबातला तरुण IAS झाला, परंतु चांगल्या कामामुळे पाठीशी लागलेला संघर्ष हा थांबला नाही. त्यांच्या बदल्यांमुळे कौटुंबिक पातळीवर देखील त्रास सहन करावा लागतो. त्यांची 24वी बदली प्रशासकीय कारणानं झाल्याचं सांगितलं जातंय, मात्र एकाच वर्षात ही बदली झालेली आहे.